अवैध संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीची निर्घृण हत्या केली आहे. अनिता राज आणि काशी असं आरोपीची नावे आहेत. मृत व्यक्तीची पत्नी अनिता राज हिचे किराणाचं दुकान आहे. अनिता राजच्या किराणा दुकानात आरोपी रोज येत असे. तो दुकानातून सामान घ्यायचा. याच काळात अनिता आणि राज दोघांमधील मैत्री वाढली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. घरात कुणी नसताना आरोपी अनिताच्या घरी यायचा. दोघांनी संमतीने शारीरिक संबंध ठेवलं. या सगळ्यात प्रियशीचा नवरा म्हणजेच वीरू जाट प्रेमात अडथळा ठरत होता. यामुळे दोघांनी मिळून पतीचा काटा काढण्याचा प्लॅन रचला. आठ जून रोजी त्यांनी प्लॅन अंमलात आणण्याचं ठरवलं. पतीचा काटा काढण्यासाठी त्यांनी चार सराईत गुन्हेगारांना बोलावून घेतलं. यासाठी त्यांनी मारेकऱ्यांना दोन लाख रुपये दिले. प्लॅननुसार पत्नीने आधी पतीला दारू पाजली, नंतर वीरू झोपला. त्यानंतर त्याचा गळा आवळून खून करण्यात आलाय. नंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. याची माहिती मृत व्यक्तीच्या घरच्यांना मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. मृत वीरूच्या भावाने या संदर्भात आरोपीच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी तपास करून पती अनिता राज, प्रियकर काशी आणि कॉन्ट्रॅक्टर किलर विश्वेंद्र जाटव या तिघांना अटक केली आहे.